भुजबळ यांच्यासारख्या नेत्याला वगळण्यामागे जातीय राजकारण आहे, पण भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ज्या पद्धतीनं सन्माननीय शरद पवार साहेबांची साथ सोडली ते सगळ्यांना क्लेशदायक होतं. ज्याला त्याला आपल्या कर्माची फळं राजकारणामध्ये मिळत असतात आणि ती आम्ही भविष्यात ती पाहत राहू. फक्त महाराष्ट्राचं नुकसान होताना दिसत आहे इतकंच मी सांगतो.
मंत्र्यांच्या कामगिरीचं ऑडिट करणार म्हणतायत मुख्यमंत्री, खातेवाटप नसतानाच आतापासूनच ऑडिट केलं जाणार आहे.
बघा, देवेंद्रजी हे नरेंद्रजीचे अंधभक्त आहेत, त्याच्यामुळे वरती नरेंद्रजी आमचे अशी जुमलेबाजी करत असतात, त्याच्यामुळे त्यांचे चेलेही खाली करत असतात. झिरो टॉलरन्स काय, भ्रष्टाचाराबाबत झिरो टॉलरन्स ही घोषणा आहे आमच्या नरेंद्रजींची. हा झिरो टॉलरन्सचा विषय जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी राबवला तर त्यांचं नव्वद टक्के मंत्रिमंडळ रिकामं होईल. पण नरेंद्रजी दिल्लीमध्ये सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना आपल्या सभोवती घेऊन बसलेले आहेत. तसे हे महाराष्ट्रातले देवेंद्रजीसुद्धा सर्व ताकदीचे भ्रष्टाचारी, हेवीवेट भ्रष्टाचारी, साधे नाहीत, आपल्या अवतीभोवती घेऊन बसलेले आहेत. तर त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका. ऑडिट वगैरे काय नाही, ऑडिट जनता करेल याचं.
गेल्या सव्वा वर्षात नक्षलवाद संपवला असं रायपूरमध्ये जाऊन गृहमंत्र्यांनी म्हटलं आहे अमित शहानी.
एक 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 अ, काल पण फडणवीसांनी पत्रकार फडणवीसांनी पत्रकार परिषदेमध्ये काल म्हटलं की आमचं सरकार ईव्हीएमचं सरकार आहे, पण ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र.
बघा, हे असे शब्दांच्या जुमलेबाजा कोट्या करत राहा, त्यासाठी त्यांनी पगारी नोकर खूप ठेवले आहेत अशा कोट्या तयार करून देण्यासाठी. करत राहा, काय हरकत नाही, आम्ही ऐकत राहू.
नक्षलवाद संपला असं वाटतं सव्वा वर्षात?
नाही, जर केंद्रीय गृहमंत्र्यांनी हे विधान केलं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो. नक्कीच हा देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे नक्षलवाद हा. सरकारविषयी आमचे काही मतभेद असले आणि सरकारने या संदर्भात कठोर पावले उचल पावलं उचलून नक्षलवाद्यांचा खात्मा केला असेल आणि त्याची जर फळं आम्हाला पाहता येणार असेल तर आम्ही त्यांचे स्वागत करतो.
तर राज्यसभेमध्ये आज संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या निमित्ताने चर्चा होणार आहे.
चलिए,
अमित शहा सुरुवात करणार आहे. काय वाटतं, जसं लोकसभेत झालं तसंच राज्यसभेत होईल का?
लोकसभेत मोदींनी एक भाषण केलं सुंदर, काही शपथा घेतल्या, काही प्रतिज्ञा घेतल्या, त्यातल्या किती प्रतिज्ञा खऱ्या ठरल्या आणि खऱ्या ठरणार ह्या आपण देश दहा वर्ष पाहतोय. संविधान, देशाच्या संविधान ही जुमलेबाजी नाही. देशाचं संविधान हे असत्य पुस्तक नाही, असत्यात लिहिणाऱ्यांचं पुस्तक नाही. देशाचं संविधान हा या देशाचा आत्मा आहे आणि संसद हे शरीर आहे आणि त्या शरीरातला हा आत्मा आहे. पण शरीरावर आणि आत्म्यावर सातत्यानं प्रहार करणारे लोक संविधानाची तुणतुणं वाजवताना दिसतात तेव्हा आश्चर्य वाटतं. जर यांना चारशे पार खरोखर झाल्या असत्या तर आज संसदेमध्ये संविधान का बदलू नये याच्यावर चर्चा झाली असती. संविधान बदलना कितना जरूरी है उसका ऊपर चर्चा होती, लेकिन चार सौ पार का नारा जनता ने ब्रेक लगाया, इसलिए संविधान पर चर्चा हो रही है.
सर परभणी
गेल्या तीन आठवड्यामध्ये गोंधळ पाहायला मिळाला. चौथा आठवडा आहे, शेवटचा आठवडा आहे अधिवेशनाचा. आज खरं तर कार्यसूचीमध्ये होतं वन नेशन वन इलेक्शन मांडलं जाईल, पण अचानकपणे लोकसभे लोकसभा सचिवालयानं तो मुद्दाच काढून टाकलाय. आज मांडलं जाणार नाही विधेयक.
नाही, हे सोपं नाही आहे. हे विधेयक मांडणं, चर्चेला आणणं इतकं सोपं नाही आहे. बहुमत जरी असलं तरी संविधाना इतकाच हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चला, thank you very much.
Sir परभणीमध्ये ज्या घटना घडत आहेत, काल ज्या पद्धतीने संतोष सूर्यवंशी नावाच्या एका व्यक्तीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, कसं बघताय या घटनेकडे? पोलिसांच्या प्रश्न कारवाईवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
सोमनाथ सूर्यवंशी असं त्या भीमसैनिकाचं नाव आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झाला. त्याचा जो लढाई होती ती चुकीची का मार्ग चुकीचा जरी असला तरी परभणीच्या चौकामध्ये संविधानाच्या पुस्तकावर जो हल्ला झाला त्याच्यामुळे संविधान वाचवण्यासाठी त्यानं तिथे संघर्ष केला, पोलिसांनी त्याला अटक केली, त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस याची, गृहमंत्री म्हणून, स्वतःला गृहमंत्री समजतात. अशा या तरुण कार्यकर्त्याच्या मृत्यूवरून परभणी आणि महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आक्रमक होणं हे स्वाभाविक आहे, पण त्यांनी शांतता बाळगली पाहिजे. महाराष्ट्रात जे सरकार आलेलं आहे ते सरकार का आलं संविधान विरोधी आणि त्याच्यामुळे संविधान रक्षकांचे बळी का जात आहे याचा विचार पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेनं करण्याची वेळ आलेली आहे.
संजय जी, सर, उस्ताद जाकीर हुसेन पडद्या मागे गेले, पडद्याआड गेले, पडद्यानंतर.
बोलिए. बघा, झाकीर हुसेन यांचं जाणं ह्या देशाची नव्हे तर जगाच्या संगीत आणि कला क्षेत्राची जबरदस्त हानी आहे. लता मंगेशकर यांच्या निधनानंतर या देशाला बसलेला हा दुसरा धक्का आहे. उस्तादजींचा चेहरा ही घराघरात आणि मनामनात पोचलेला चेहरा होता. आमच्या हृदयात त्यांना स्थान होतं आणि आज त्यांचं निधन देशाच्या बाहेर झालं. त्यांचं जाण्याचं वय नव्हतं. त्यांनी आमचं कान आणि मन कायम तृप्त केलं. अत्यंत लहान वयात, म्हणजे सत्तर बहात्तर वर्ष हे काय सध्या जाण्याचं वय नाही.
दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे आणि देश शोकमग्न आहे.
आजही तुमची रिंगटोन तीच असते, तबल्याची रिंगटोन आम्ही अनेकदा ऐकलेली आहे.
आपण पाहिलं असेल की आम्ही सगळे त्यांचे भक्त आहोत. झाकीरजींचा मी अगदी माझ्या फार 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 त्यांचे वडील, ते त्यांचे एक भाऊ आहेत तौफिक म्हणून, हे संपूर्ण कुटुंबानं या देशाच्या कलाक्षेत्रात महान कामगिरी बजावलेली आहे आणि त्यांचं योगदानच मोठं आहे आणि ते सगळ्यांना आपले वाटत होते. आपल्या जसं लता दीदी वाटत होत्या तसे झाकीरभाई वाटत होते.
सर, सं, संजय जी, संसद में आज राज्यसभा के अंदर महत्वपूर्ण दिन है, संविधान पे डिबेट होनी है, वहीं नो कॉन्फिडेंस मोशन भी आप लोगों ने मूव किया, क्या कहेंगे?
देखिए, नो कॉन्फिडेंस मोशन के बारे में तो हम चर्चा करेंगे बाद में, लेकिन आज संविधान के ऊपर चर्चा हो, डिबेट होगा. लोकसभा में चर्चा हो गई, अब राज्यसभा में चर्चा होगी. देश संविधान नहीं मान रहा है, जो सरकार है संविधान के खिलाफ काम कर रही है, चाहे न्यायपालिका हो, चाहे चुनाव आयोग हो, चाहे राजभवन हो, चाहे संसद हो, जहाँ जहाँ संविधान की चौकीदारी होनी चाहिए वहाँ संविधान के बारे में जो भूमिका सरकार ले रही है वो देश के हित में नहीं है. अगर ये सरकार चार सौ पार कर लेती तो आज संविधान में चर्चा का विषय अलग होता. अब संसद में चर्चा का विषय क्या होता? संविधान बदलना क्यों जरूरी है, उस पर डिबेट होता. लेकिन चार सौ पार को ब्रेक लग गया, इसलिए हम संविधान पर चर्चा कर रहे हैं. देश की जनता का हम आभार मानते हैं कि आपने ब्रेक लगा दिया, लेकिन हम चर्चा करेंगे. लेकिन जिस देश की न्यायपालिका, चुनाव आयोग जैसी संस्था है, नरेंद्र मोदी जी और अमित शाह के दबाव में काम करती है, वहाँ संविधान खतरे में है. Thank you.
Sir, Zakir Hussain जी पे बोल दीजिए थोड़ा और।
ये झाकिर हुसैन जी का जाना देश के लिए बहुत क्षति पहुंचाने वाली खबर है. लता मंगेशकर जी के बाद इस क्षेत्र में, कला और संगीत क्षेत्र में झाकिर हुसैन का जाना हमें बहुत पीड़ादायक है. उस्ताद जी देश में नहीं तो पूरे विश्व में एक ऐसे कलाकार थे जो हर घर में, मन में अपना स्थान निर्माण कर चुके थे. उनका पूरा परिवार, उनके पिताजी खुद, उनके भाई, सभी ने देश के संगीत क्षेत्र को एक शिखर पर लेकर हमारे कान और मन को तृप्त किया. और ये उनके जाने की उम्र नहीं थी और देश के बाहर जाकर उनका मृत्यु हो गया है. हमारे लिए वो पीड़ादायक है, क्लेशदायक है. मैं उनको श्रद्धांजलि अर्पण करता हूँ.